नाहीत. जिवंत उदाहरण आपल्या 2-3 तालुक्यामध्ये, मग जुन्नर असेल, आंबेगाव असेल, शिरूर असेल, किंबहुना पारनेर असेल, या संपूर्ण 2-4 तालुक्यामध्ये परमार्थाचं बीजारोपण खरं जर कोणी केलेलं असेल तर वैकुंठवासी साहद बाबा वायकर. साहद बाबा वायकरांचे सर्वांवर उपकार आहेत. नंतर शेकडो कीर्तनकार झाले, परंतु साहद बाबांचा फार मोठा अधिकार होता. सर्व त्यांचं चरित्र जीवन सांगत नाही, परंतु साहद बाबा अरे कीर्तन बंद करू नये. चाकणला सप्ताहामध्ये का तर अखंड हरिनाम सप्ताहामध्ये साहद बाबांचं कीर्तन चाललेलं होतं. तिथे का तर निरोप आलेला आहे की बाबा तुमचे असणारे चिरंजीव सोपान काका ते का तर अशा प्रकारे ॲक्सिडेंटमध्ये गेलेले आहेत. असं ऐकल्यानंतर सांगा बरं कोण कीर्तन करेल का? कीर्तन अशा प्रकारे थांबेल का? परंतु साहद बाबांनी सांगितलं ठीक आहे, जरी झालं गेलं असेल ना आपण कीर्तन करू आणि नंतर मुलाच्या अंत्यविधीला वगैरे जाऊ. याचा अर्थ एवढ्याकरता सांगतो, किती दुःखाचे प्रसंग जरी आले ना अध्यात्मामध्ये माणसाने सहन करावं. भगवान बोलतात अर्जुना, ही सहनशक्ती जर कशामुळं प्राप्त होत असेल तर गीतेचा चौथा अध्याय वाचा की यम लब्ध्वा चा परम लाभम मन्यते नाधिकं ततः यस्मिन् स्थितो न दुःखेन गुरुनापि विचाल्यते. गुरुनापि विचाल्यते या शब्दाचा अर्थ काय? ज्ञानोबाराने खाली ओव्या लिहिल्या की देह दुःखाचे डोंगरे दाटी जोबा परिभारे चित्त न दाटे. डोंगराच्या डोंगर जरी दुःखाचे प्रसंग निर्माण झाले ना तरी सुद्धा अर्जुना चित्ताने परमार्थच करावा लागत आहे. आणि खालच्या ओव्या सांगून वेळ घेत नाही. याचा अर्थ चालू असलेल्या त्या माऊलीला का तर अशा प्रकारे का तर आयुष्य संपलं ती गेलेली आहे. त्यामुळं जास्त वेळ का नाही का होईना, परंतु अखंड हरिनाम सप्ताहामध्ये कीर्तन कधी बंद पडू नये. फारच एखादी महत्त्वाची व्यक्ती गेली ना, बऱ्याच ठिकाणी आम्ही बिगर स्पीकरचे कीर्तन वगैरे करतो, परंतु बंद नियम कधी पडू नये. आज आपल्या गावावर ही शोककळा वगैरे पसरली, जास्तीत जास्त सर्व गुंजाळ कुटुंबीय असल्यामुळं सर्वांनाच कळत न कळत का होईना, जवळून लांबून का होईना अशा प्रकारे एखादं दुःख आहे. या माध्यमातून जास्त वेळ न करता जो आपण अभंग घेतला हा मागणी पराभंग वगैरे आहे. पहिली गोष्ट नेमकं या ठिकाणी ही जी काही कीर्तनाची रचना वगैरे आहे ना, हे जे गाणारी माणसं असतात ते कीर्तनकाराच्या समोर असावेत. या बाजूला दरवर्षी टाळकरी वगैरे का तर असायचे, बारकाले पोरं इकडे उड्या जरी मारल्या परंतु कीर्तनकार काय म्हणतो या टाळकऱ्यांना का जरा लवकर माहीत पडत नाही की नेहमी कुठेही तुम्ही जरी पाहिलं ना कीर्तनकाराच्या समोर टाळकरी गाणारे वाजवणारे असावेत. नाविलाजाने वाजवणाऱ्याच्यामुळं का तर इकडं त्यांना उभं राहावं लागलं असेल हेही मला आठवतं.